नमस्कार, Pratibha Firodiya's Kitchenमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुगाच्या आणि उडदाच्या डाळीचे पापड कसे बनवायचे आहेत ते. हे पापड बनवण्यासाठी मी मुगाची डाळ अर्धा किलो आणि उडदाची डाळ अर्धा किलो घेतली. त्या डाळी स्वच्छ केल्या आणि एका कपड्याने स्वच्छ पुसून घेतल्या. नंतर दोन्ही डाळी एकत्र करून त्या गिरणीमधून मी दळून आणलेल्या आहेत. आता हे पीठ आपण आपल्या रोजच्या चाळणीनं, म्हणजे आपण पीठ चाळतो त्या चाळणीने हे पीठ आपण चाळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला एकदम बारीक दळून आणायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे वरती असं थोडी थोडी डाळ राहिलेली हे अशी बाजूला निघते. आता 1 किलो आपल्याला पापड बनवण्यासाठी महत्त्वाचा म्हणजे मी हा खाण्याचा सोडा घेतलेला आहे, हा 50 ग्रॅम घेतलेला आहे. हे मीठ घेतलेलं आहे, हे पण मी 50 ग्रॅम घेतलेलं आहे. मिरी आपल्याला 10 ग्रॅम हवी आहे आणि एक 5 ग्रॅम हिंग हवा आहे, खडा हिंग बारीक करून घेतलेला आहे आणि थोडीशी मी हळद घालणार आहे आणि पीठ मळताना आपल्याला तेल लागणार आहे. आता या पिठामध्ये आपण हा खाता सोडा, मीठ, हिंग आणि थोडीशी हळद. मी पूर्वी हळद घालत नव्हते, पण मी एकदा राजस्थानला गेले होते, तिथं खूप पिवळे धमक पापड होते. मग मी विचारलं की पिवळे का दिसतात, तर म्हणे आम्ही थोडीशी हळद घालतो, म्हणून मी आज थोडीशी त्याला मध्ये हळद घालणार आहे. याबरोबर आपल्याला मी हे 2 चमचे म्हणजे 10 ग्रॅम मिरी आहे. ही मिरी तुम्ही अशी पण पिठामध्ये दळताना देऊ शकता किंवा मिक्सरमध्ये अशी पण बारीक करून घेऊ शकता. पण आता खरी पद्धत त्याची अशी आहे की या मिरीला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि ही मिरी थोडा वेळ आपण अशी सुती कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायची आहे. असं केल्यामुळे त्या मिरीची सालपटं लवकर वेगळी होतात. हे जे मिरी मी आता भिजवलेली दाखवली याला मिरीचा उमला घेणं म्हणतात. तर हे थोडा वेळ आपण असं ठेवलं की आपण याला खलबत्त्यात कुटून घेऊया. आता आजकाल तर रेडीमेड पापडचं पीठ पण मिळतं आणि मसाला पण मिळतो. तुम्ही 1 किलो पीठ आणून हे 1 किलोचं पॅकेट टाकलं तरी पण तुमचे पापड छान होतात. यासाठी मग दुसरं काही टाकायची गरज पडत नाही. एक 15-20 मिनिट हे मिरी यामध्ये राहू द्यायची आणि आपण ही खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. आता ही मिरी मी ताटामध्ये काढून घेत आहे. मिरीचा लगेच सुगंध सुटलेला आहे. आता घरचा मसाला केल्याचा एक सुवास छानच येतो, त्याचा आनंदही एक वेगळाच मिळतो आणि अशी ओबडधोबड मिरी पापडमध्ये खायला पण छान लागते.
ही अख्खी मिरी मी थोडीशी परत कुटून घेणार आहे. आता जर तुम्हाला उमला घ्यायचा असेल तर तुम्ही थोडीशी मिरी जास्त घेऊ शकता, कारण यामध्ये थोडेसे आता फोलपट निघतात बाजूला असे. हे फोलपट पुढे आलेले आहेत आणि आपली आता ही मिरी मिरी दिसायला लागली अशी दाणे दाणे. आणि हे तुम्ही मसाला जेव्हा बनवता, भाजीचा मसाला, काळा मसाल्याची भाजी बनवता त्यामध्ये हे थोडं थोडं वापरू शकता, म्हणजे आपलं हे वायाला पण जात नाही. थोडंसं बारीक करते म्हणजे आपले पापड फाटले नाही पाहिजे. हे पाहू शकता आपली आता मिरी छानपैकी बारीक झालेली आहे, आपल्याला हवी तशी. आता हे आपण पीठ तयार करून ठेवणार आहे. आता मला एका वेळेस एवढे पापड करायचे जमणार नाहीये, म्हणून मी हे सगळं मसाला एकत्र करून मग मला हवं तेवढं पीठ घेऊन मी ते पिठाचे पापड बनवणार आहे. आता हे सगळे मसाले आपण व्यवस्थितपैकी मिक्स करून घेऊया. हवं तर तुम्ही हे पीठ परत असं चाळणीने पण चाळून मग वरून मिरी टाकली तरी चालू शकते. आता तुम्हाला जर हवं असेल तर यामध्ये सुकलेल्या हिरव्या मिरच्या असतात तर त्यात काही सफेद होतात, तर तुम्ही 2 मिरच्या दळायला देताना त्यामध्ये टाकू शकता. आम्ही पण टाकायचो केव्हा केव्हा, तर त्याचा एक थोडासा लाईटली तिखटपणा याच्यामध्ये चांगला लागतो. आता मी या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देते ना, तर तुम्हाला जर याचा उपयोग होत असेल तर तुम्ही दुसऱ्यांनाही माझं चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. मला व्ह्यूज हवे आहेत, तुम्ही माझ्या रेसिपीला लाईक करा आणि माझं चॅनल प्रमोट करा. त्यातलं अर्ध पिठाचंच मी पापड करणार आहे. आता आपण हे फोलपट काढलेत तर त्या पापडांचा काळपटपणा तेवढाच कमी होतो. मसाले एकत्र होण्यासाठी मी हे पीठ परत एकदा चाळून घेत आहे आणि मग नंतर आपण मिरीवरून टाकू शकतो. आता ही चाळून निघालेली मिरी मी परत सगळ्या पिठामध्ये मिक्स करून घेत आहे. आता मी थोडं पीठ काढून ठेवते बाजूला आणि आता आपण यामध्ये 1-2 चमचे तेल घालत आहोत. हे एक लक्ष ठेवायचं की हे पीठ दळून आणलं तर फार दिवस ठेवायचं नाही, मग याचा जो एक चिकटपणा असतो तो हळूहळू कमी होतो. मग दळून आणलं की लगेच शक्यतो लवकरात लवकर पापड करायचा प्रयत्न करायचा. आता हे पीठ आपल्याला पोळ्यापेक्षा घट्ट पीठ मळायचं आहे, फार दगडासारखं पण करायचं नाहीये. आता हे थोडं थोडं पाणी घालायचं आहे अगदी आणि पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. असं मध्ये थोडंसं पाणी घातलं म्हणजे ते पीठ सगळं बाजूचं मध्ये मध्ये घ्यायचं आणि हा पिठाचा गोळा तयार करत राहायचा आहे.
खरं तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी हा पापड बनवण्याचा घाट घातलेला आहे. आता मला एवढं हे पापड थोडंसं मेहनतीचं काम आहे आणि मला माझी तब्येत बरी नसल्यामुळे मला हे जास्त मेहनतीची कामं करता येत नाही किंवा खूप थकवा येतो हे कामं केली की. पण आता मला हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी माझा हा प्रयत्न आहे. शक्यतो हे पापड उन्हाळ्यातच केले जातात. जर तुमचं ढगाळ वातावरण असेल तर मग ह्या पिठाला याच्यामध्ये मीठ आणि सोडा असल्यामुळं हे पीठ पाणी सोडतं. हे थोडं थोडं पाणी करतच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. वेळ लागतो थोडासा, पण ही सुरुवातीची मेहनत आपलं नंतरचं काम मात्र कमी करते. आणि केव्हाही पापड करताना थोडंसं पीठ शिल्लक ठेवलं म्हणजे तुमचं पातळ झालं तर तुम्हाला ते पीठ यामध्ये मिक्स करून व्यवस्थित पीठ करता येतं. हे पाहू शकता तुम्ही, मी घट्ट पीठ एकदम मळलेलं आहे. यापेक्षा आपल्याला पातळ पीठ बनवायचं नाही आहे, नाहीतर मग पाणी सुटतं. आता सध्या हवामान कमी जास्त होते, ऊन पडते, पाऊस येतोय, तर हे पिठाचं त्यावरती सगळं अवलंबून असतं स्ट्रक्चर. आता ह्या पिठाची माझ्या मुलांनी टेस्ट घेऊन पाहिलेली आहे, तो तर खूप खुश झाला, अतिशय छान त्याची टेस्ट तयार झालेली आहे. आता हे पीठ असं चांगलं एक व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आपण. आता हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आपण आता याला थोडंसं वरून चमचाभर तेल घेतले मी आणि हे तेल लावून आता मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने पापड दाखवणार आहे. पूर्वीच्या काळी तर दगडी पाट्यावरती हे पीठ कुटलं जायचं किंवा खलबत्त्यामध्ये कुटलं जायचं, तर मला आज तुम्हाला एकदम सोपी पद्धत दाखवायची आहे. आता हे परत तेल लावून थोडंसं असं मळून घेतलं. आता माझ्याकडे तेलाची पिशवी आहे, यामध्ये हे पीठ मी असं गुंडाळून ठेवलेलं आहे आणि परत एक प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये हे पीठ घालून मी 4 ते 5 तास हे पीठ असंच भिजून देणार आहे. मी काय करते, रात्री पीठ मळते आणि सकाळी मग हे पिठाचे उंडे करून पापड तयार करते. पण तुम्हाला जर रात्री ठेवलेले चालत नसतील तर तुम्ही अगदी सकाळी लवकर हे पीठ मळून 4-5 तास भिजून द्यायचं आणि मग उंडे करून पापड करायचे. आता हे आपण असेच ठेवून देऊ. आपलं पीठ भिजून 4 तास झालेले आहेत. आपण आता हे पाहूया कसं भिजले ते. हे पहा, पीठ आपलं आता भिजलेलं आहे चांगल्यापैकी. आपल्याला हे पीठ थोडंसं एकजीव मळून घ्यायचं आहे. आता मी रात्रभर भिजवते, मग सकाळी मला याची एवढीसुद्धा मेहनत करावी लागत नाही. पण आता हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी 4 तासातच पीठ बाहेर काढलेलं आहे.
आता याचे थोडेसे असे छोटे छोटे उंडे करूया आपण. हे पीठ आपण पिशवीत घालून ठेवूया, परत पीठ उघडं नाही ठेवायचं. आणि हे तुम्ही पाहू शकता पीठ फार पातळ झालेलं नाहीये, अगदी पापड लाटण्यासारखं पीठ आपलं झालेलं आहे. अगदी खूप छान सहज सोप्या पद्धतीने हे पापड होतात, फक्त थोडीशी तुम्हाला मेहनत घ्यावी लागते. हे पहा लगेच एकजीव झालेला आहे. आणि आता हे आपण हाताने असे याला असे लांब लांब हे पीठ करत जायचं आहे. आता तुमचं जर पीठ थोडंसं तुम्ही जास्त असं हाताने मळून मळून घेतलं तर त्यामध्ये एक छानपैकी चिकनाई उतरते आणि आपले पापड छान होतात. अशा पद्धतीचे मी एक पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता आपण त्याला वरून असं तेल लावूया. हे असं पीठ लावून तेल लावलं म्हणजे हे आपल्याला असं डब्यात ठेवायचं आहे आणि डबा झाकून ठेवायचा आहे. आता परत जेवढं हवं आहे तेवढं पीठ परत काढून घ्यायचं आहे पिशवीतनं. अशाच पद्धतीने ही लाटी आपल्याला बनवून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला हे थोडंसं माझ्याकडे पापड मशीन आहे, जर तुमचं पीठ असं फार मऊ झालं नसेल तर तुम्ही असं ह्या पापडच्या मशीनमध्ये ठेवूनसुद्धा हे पिठाला मऊ करून घेऊ शकता. हे पहा आपलं पीठ अगदी एकजीव झालेलं आहे. अगदी सोप्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पापड कसे बनवायचे ते दाखवत आहे. तुम्ही पाहिलेच असेल आपण पीठ अजिबात कुटलेलं नाहीये, तरी पीठ एकदम छान तयार झालेलं आहे. आता माझं इतकं व्यवस्थित झाले, ते पाणी फार पातळ पण झालं नाही, खूप घट्ट पण झालं नाही. आता तुम्ही जर पापड करताना केव्हा केव्हा ते थोडं जास्त घट्ट पण होऊ शकतं, थोडं पीठ ढिल्लं पण होऊ शकतं. तर मग ढिल्लं पीठ झालं तर त्याला तुम्ही काय करायचं, मग लाट्या करायच्या अशा मी दाखवते अशा. मग छोट्या छोट्या त्याच्या लाट्या लाटून त्या थोड्याशा साडीवर वाळवून घ्यायच्या आणि मग त्या परत गोळा करून ठेवायच्या आणि मग त्याचे पापड लाटायचे. आणि फार घट्ट झाला तर किंचित पाण्याचा हात लावून पीठ थोडंसं ढिल्लं करून घ्यायचं. अशा पद्धतीने मी हे असे हे तयार करून घेतलेले आहेत. एका धारदार सुरीला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला आता थोडी मी साईड अशी कट करते आणि मग आपल्याला ज्या साईजचे पापड हवेत त्या साईडचे आपल्याला उंडे करून घ्यायचे आहेत. आता मी खूप मोठे पण नाही आणि खूप छोटे पण नाही, अशा टाईपचे हे उंडे करून घेणार आहे.
पूर्वीच्या काळी जेव्हा अगदीच वाहनांची जादा सोय नव्हते तेव्हा गावाला कोणी निघाले तर म्हणायचे खार खाऊन नाही निघायचं, म्हणजे ह्या पापडमध्ये पापड खार असतो ना, तर खार खाऊन नाही निघायचो. मग तेव्हा एक असं त्याचा अर्थ कळत नव्हता की हे खार खाऊन का नाही निघायचं. मग आता आम्हाला जसं मोठं व्हायला लागलं तसं याचे अर्थ कळायला लागले की काय होतं, आपण जेव्हा मीठ आणि पापडचं खाऊन काही निघतो बाहेर तेव्हा या गोष्टीने आपल्याला खूप तहान लागते आणि मग मध्ये पाण्याची कुठे सोय आहे नाही आहे, म्हणून पूर्वीच्या काळी बाहेर निघताना शक्यतो पापड खायला देत नसत. आता या उंड्यांना आपण असं थोडंसं तेल लावूया. थोडंच लावायचं, जास्त लावायचं नाहीये. खूप तेल लावलं तर मग त्या ते पापडांचा नंतर वास पण येतो. त्या पापडांना कोणी कोणी शुद्ध तूप पण लावतात. की आपण आता हे एका उंडे डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. आणि हे मी साईडचे जे कट केलेत याची मी तुम्हाला लाटी कशी बनवायची ते दाखवणार आहे. हे सगळं पीठ मी एकत्र करून घेत आहे. पापडाची लाटी खायला सगळ्यांना खूपच आवडते, तर ती पण मी आता कशी बनवायची ती दाखवते. हा असा उंडा करून घेतला की आपण आता याची लाटी बनवून घेऊ. तोपर्यंत मी हे डब्यात भरून ठेवू. आता हे तुम्ही ठेवून परत 4-5 तास याला मुरवू शकता आणि नंतर पापड करू शकता, पण मी आता तुम्हाला हे लगेच पापड कसे बनवायचे ते दाखवणार आहे. आता आपण लाटी बनवू. बऱ्याच जणांना लाटी खायला आवडते पापडाची. हा मी जो मोठा उंडा केला होता, मी ह्या पापड मशीनला थोडंसं दोन्ही बाजूने तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे थोडी मोठी व्हायला आपल्याला पटकन मदत होईल. किंवा तुम्ही असं पोळपाटावर सुद्धा हिला लाटू शकता. बऱ्याच जणांना ही लाटी आवडते किंवा तो नुसता पापडाचा उंडा सुद्धा तूप लावून किंवा तसाच खायला आवडतो. लहानपणी तर मुलं घेऊन पळायचे अक्षरशः. आता पापड लाटण्यासाठी तुम्हाला एक असं रेषांचं लाटणं तुमच्याकडं असणं फार गरजेचं आहे. असं रेषा रेषेचं असलेलं लाटणं आपल्याला पापड लाटायसाठी हवं आहे आणि या रेषांमुळे पापड पटपट लाटला जातो आणि पुढे सरकला जातो. काय झालं, मी हे लाटी लाटताना फरशी असल्यामुळं हे माझं पोळपाट काय जागेवर थांबेना, मग मी खाली अशी सतरंजी घेतली आणि त्याच्यावर हे पोळपाट ठेवले. आता तुम्ही पाहू शकता, हे पाही मी लाटी तयार केली लाटून. यावरून आपल्याला थोडं शुद्ध तूप लावायचं आहे, थोडंसं लावायचं, खूप नाही लावायचं, त्याचे छान टेस्ट येते. ही लाल मिरची पावडर आहे, आता तुम्हाला हवी तर टाका, मुलं खातात तर तिखट नको असेल तर नका टाकू, थोडीशी टाकायची अगदी टेस्टला, फार नाही टाकायची. थोडंसं धनाजिरा पावडर टाकते, थोडासा शेंगदाण्याचा कूट, थोडंसं बारीकच आपल्याला घ्यायचा आहे.
आता मी हे किसलेलं खोबरं आहे ते पण घेत आहे, सगळीकडनं थोडं थोडं आपल्याला टाकायचं आहे. तुम्ही हे खाण्यासाठी पीठ तयार करू शकता आणि ही लाटी करून सगळ्यांना खाऊ घालू शकता. आपल्याला आता पापडच्या याच्यामध्ये थोडंसं मीठ आहे, पण मी अगदी थोडंसं चिमूटभर घातलेलं आहे. आणि हे जिरे घेतलेले आहेत, हातावर असे चुरगळायचेत आणि हे असे सगळीकडनं व्यवस्थित टाकून घ्यायचे. आता जर कोथिंबीर असती तर अगदी अजून छान लागली असती ही लाटी. तर कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आणि बारीक चिरून यावर सगळीकडनं टाकायची. आता तुम्ही हे असे पकडून याची अशी घडी घालत चालायचं आहे. थोडंसं असं दाबायचं म्हणजे मसाले आतमध्ये व्यवस्थित चिकटतात. पूर्वीच्या काळी तर बायका यायच्या एकमेकांच्या घरी पापड लाटायला आणि मग त्या एकमेकांच्या नादाने अडीच अडीच किलोचे पापड, एक एक पायलीचे पापड एका दिवसात व्हायचे. मग त्यावेळेस मुरमुऱ्याचा चिवडा ह्या अशा लाट्या तयार करून त्या सगळ्यांना खायला त्याचा स्वाद द्यायचा. खूप मजा यायची पूर्वीच्या काळी. आता कसं झालंय, लोक कामानिमित्ताने शहरात गेलेले आहेत, कुटुंब छोटे झालेले आहेत, आता मेहनत होत नाही एवढी. आता आपण असे याचे तुकडे करून घेऊया. आपली लाटी आता तयार झालेली आहे. आता एक लाटी घेऊन असं मी तुम्हाला दाखवते, तुम्ही असं लाटण्याने सुद्धा पापड लाटू शकता. किती सुंदर पीठ झालंय आपलं, अगदी न कुटताही छान पापडाचं लाटी तयार झालेली आहे. उलटा पालटा करत हा पापड तुम्हाला लाटायचा आहे. आणि जर तुमचं पीठ थोडंसं ओलसर झालं तर तुम्ही अशा छोट्या छोट्या लाट्या बनवून एखाद्या साडीवर थोड्याशा सुकवायच्या, त्या उलट्या पालट्या करत राहायचा आणि मग थोड्याशा सुकल्या की परत एका डब्यात भरून ठेवायच्या आणि पापड लाटून घ्यायचा आहे. हे तुम्ही पाहू शकता, अशा किनारीने आपल्याला पापड लाटायचा आहे आणि आल्हाद उचलायचा आहे. जर तुमचं पीठ फारच कोरडं झालं तर मग पापड फार लाटला जात नाहीये. या पद्धतीने जर तुमचं पीठ झालं तर थोडे ओलसर ओलसर असतानाच आपण हे पापड लाटून घ्यायचे आहेत. आता मला जास्त मेहनत लागलीच नाहीये. अशा पद्धतीने तुम्ही हे पापड लाटून घेऊ शकता. आता पापड मशीनवर सगळे असे पापड मशीनवर पहिल्यांदा प्रेस करून घ्यायचे आणि असे एका डब्यामध्ये आपल्याला साठवायचे. थोडेसे ओलसर असले तर साडीवर टाकून घ्यायचे. आता मी हा पापड लाटताना तुम्ही पाहू शकता इथे मध्ये थोडा फाटलेला आहे. मग आम्ही काय म्हणायचो, आता चला याचं ऑपरेशन करा आणि मग याला असे पुढे मागे थोडंसं मिळवून हा पापड नीट करायचा प्रयत्न करायचा. अशा ह्या पापडाच्या गमती जमती आहेत आणि हे होऊ शकतं आपल्याकडनं कमी जास्त झालं तर पापड फाटू शकतो. तुम्ही नवीन असताना थोडेसे जाड जाड पापड केले तरी चालेल. मी एक साडी अंथरलेली आहे आणि त्याला कुठेही सळ ठेवलेला नाही. सळ ठेवला तर आपला पापड वाकडा होतो आणि त्यावर असे पापड लाटून आपल्याला सगळे पापड घरातच सुकवून घ्यायचे आहेत. आता सुरुवातीला आपण उंडे केले, मग त्याच्या आपण अशा लाट्या करून घ्यायच्या प्रेस मशीनवर. प्रेस मशीन नसेल तर पोळपाटावर करून घ्यायच्या. थोडंसं मी त्याला एक बोट एवढंच असं तेल लावलेलं आहे आणि ह्या तुम्ही परत 2-3 तास राहू दिल्या तर हे पापडाचं लाट्या छानपैकी मुरल्या जातात. आणि मग मी अशा करून ठेवल्या आणि मी काय करते मग ह्या अशा 3 घेते एकसारख्या, शक्यतो एकसारख्या पाहून घ्यायच्या आपण ज्या असतील त्या. उन्हाळा चालू असल्यामुळं हे उघडं काहीच ठेवायचं नाहीये. आणि आता ह्या 3 मी लाट्या ठेवलेल्या आहेत, या प्रेस मशीननी सावकाश दाबायच्यात तर आपला पापड अजून थोडासा मोठा होतो. आणि सावकाश हाताने आपण या अशा सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत. परत तेल लावल्यामुळं त्या अशा निघतायत. गडबड करायची नाही तुम्हाला. आता हे थोडंसं प्रॅक्टिसचा भाग आहे. ह्या अशा पद्धतीने थोड्याशा मोठ्या झाल्या की आपले पापड लाटायला मोठे करायलाही मदत होते आणि आपले पापड अगदी हसत खेळत होतात. हे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे पापड, हे पहा, ह्या जेवढ्या आहेत तेवढ्या सगळ्या करून घ्यायच्यात. आजकाल आता तुम्ही जर हे नुसते उंडे तयार केले तर आजकाल जे पापड मशीन आहेत ते लोकंसुद्धा तुम्हाला पापड लाटून देतात, तर तुम्ही तिथनंही ते पापड लाटून आणू शकता. अशा थोड्या मोठ्या केल्या की परत डब्यात भरून ठेवायच्यात आणि आपल्याला जेव्हा लाटायच्यात तेव्हा आपण एक एक दोन दोन बाहेर काढून लाटायच्यात. अशा पद्धतीने मी सगळे पापड लाटून घेणार आहे. अशा पद्धतीने मी सर्व पापड तयार केले व घरातच हे साडीवर वाळवलेले आहेत. किनारी उचलायला लागल्या की असे हे उलटे करायचे. असं हे 2-3 वेळा प्रोसेस करायची आहे आणि घरात अशा पद्धतीने हे आपण सुकून घ्यायचे आहेत. आपण जेव्हा फक्त उडदाचे डाळीचे पापड करतो तेव्हा ते खाताना दातामध्ये अडकतात, म्हणून मी नेहमी अर्धे मुगाची डाळ आणि अर्धे उडदाची डाळ घेऊन हे पापड करते, अतिशय छान होतात. तर मी नेहमी काय करते, सकाळीच पीठ लवकर 7 वाजताच भिजवते, साधारण दुपारी 1-2 वाजता त्या पिठाच्या लाट्या तयार करते आणि छोट्या छोट्या लाट्या बनवून त्या परत डब्यामध्ये झाकून ठेवते. परत 4 तास त्या मुरू देते आणि संध्याकाळी पार 7 वाजता म्हटलं तरी हे पापड तुम्ही अतिशय छान मुरतात त्या लाट्या आणि मग तुम्ही हे पापड अतिशय छान पद्धतीने करू शकता. तर मी रात्री 8 वाजता हे पापड लाटून सगळे पूर्ण केलेले आहेत. पीठ अतिशय मुरलं होतं. तर तुम्ही अशा पद्धतीने पापड केले तर तुम्हाला अतिशय पापड करणं सोपं जाईल. आता हे पापड आपले एकदम सुकलेले आहेत, ते मी आता गोळा करून ठेवत आहे.
आणि मग दुपारचं 12चं ऊन जेव्हा पडतं कडक ऊन, तेव्हा हे उन्हामध्ये आपल्याला 4-5 मिनटं हे ऊन देऊन घ्यायचे आहेत. हे घरात सुकवलेले पापड आपण असे झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे पापड कडक होऊन तुकडे पडत नाहीत. हे पापड आपल्याला उन्हात वाळवून घ्यायचे आहेत, कारण आपण 12 महिन्यासाठी हे पापड करत असतो, तर ते नंतर खराब होऊ नये, त्यांना बुरशी लागू नये म्हणून ह्या पापडांना चांगलं ऊन देऊन घ्यायचं आहे. पण इतकं पण द्यायचं नाही की त्याचे तुकडे पडतील. आणि 6 महिन्यांनी परत एकदा थोडंसं ऊन देऊन घ्यायचं. म्हणजे कोणतंही कडधान्य असो, तुमच्याकडे वाळवण्याचे पदार्थ असो, तर त्या प्रत्येक वाळवण्याच्या पदार्थांना 6 महिन्यांनी परत एकदा ऊन द्यायचं आहे. पापड आपले हात लावून पाहिले तर भरपूर गरम झालेले आहेत. आता आपण हे पापड सगळे परत असे पालथे घालायचे आहेत आणि परत हे दुसऱ्या बाजूनी पण 2 मिनटं ऊन देऊन घ्यायचे आहेत. हे पापड आपण ऊन देऊन खाली आणलेले आहेत. मग खाली आणले की हे असे थोडेसे पसरून ठेवायचे, म्हणजे आपले हे पापड खूप तापलेले आहेत, मग ते थंड झाले पाहिजेत. अगदी 5-10 मिनिटात थंड होतात, जास्त वेळ उघडे करून ठेवायचे नाही, नाहीतर पापडाचे तुकडे पडतात. आणि थंड झाले की मग एखाद्या स्टीलच्या डब्यात म्हणा किंवा तुमच्याकडे जसे उपलब्धता असेल तसं खाली एखादा पेपर वगैरे घालून तुम्ही हे पापड स्टोअर करून ठेवू शकता. पापड आता थंड झालेले आहेत. आता आपण एक पापड भाजून पाहूया. आपण असे उलटे पालटे करत हा पापड तुम्ही भाजून घेऊ शकता किंवा मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा पापड तुम्ही भाजू शकता. अतिशय छान कलर आलेला आहे, मस्त झालेत, वास पण छान येतोय त्याचा. आता हे पापड जसजसे जुने होत जातात तसतसे हे जास्त फुलत जातात. आता या पापडच्या रेसिपीबरोबर मी वाळवण्याच्या अनेक रेसिपी टाकलेल्या आहेत, त्याही तुम्हाला मी छोट्या छोट्या टिप्स त्यामध्ये दिलेल्या आहेत, त्याही तुम्ही अवश्य रेसिपी पहा, करा आणि या पापडाबद्दल आपले अभिप्राय मला कळवा. ह्या माझ्या पापडच्या रेसिपीला लाईक करा, भरपूर शेअर करा, माझ्या Pratibha Firodiya's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे माझी नवीन येणारी रेसिपी तुम्हाला लवकर समजेल. आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चला आता मुलाला माझ्या घाई झाली आहे पापड मी केव्हा खातोय म्हणून.
अतिशय उत्तम असे पापड झालेले आहेत. तुम्ही रेसिपी नक्की करून पहा.